नमस्कार मंडळी, आज आपण रवा, तांदळाचे पीठ आणि गाजर, भोपळा, ढबू मिरची या भाज्यांपासून पौष्टिक घावन करणार आहोत. लहान मुलांच्या डब्यासाठी किंवा मोठ्यांच्या नाश्त्यासाठी खूप छान प्रकार आहे.
एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. पाऊण वाटी रवा घ्यायचा आहे बारीक. दही 2 चमचे घालायचं आहे. मीठ चवीनुसार घालायचं आहे. मिक्सरला लावून घ्यायचं आहे बारीक करून. थोडंसं पाणी घालून वाटून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून हे बारीक बॅटर करून घ्यायचं आहे. बॅटर असं पातळ करून घेतल्यानंतर एका बाऊलमध्ये काढायचं आहे. बॅटरमध्ये आपल्याला आवडेल तशा भाज्या घालायच्या आहेत. हे मी ढबू घातलेले आहे, थोडीशी गाजर घालते 2 चमचे होईल एवढं. हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे.
पिठात मी ढबू मिरची बारीक केलेली, गाजर आणि भोपळा किसून घातलेला आहे. तुम्ही कोणत्याही भाज्या घालू शकता.
थोडं पाणी घालून पातळ करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं बॅटर पातळ करून घ्यायचं आहे. असं पडायला पाहिजे या दृष्टीने ते करायचं आहे, म्हणजे घावन चांगले होतात. असं पाण्यासारखं पातळ झालेलं आहे, असंच करून घ्यायचं. आपण ठेवलं त्याच्यावर तेल थोडंसं सोडायचं आहे. कांद्यानं तेल पसरवून घ्यायचं आहे. सर्व तापलेलं आहे, आता हे बॅटर पसरवून घ्यायचं. झाकून ठेवायचं. आता हे झाकण काढलेलं आहे, याच्यावरचं परतून घ्यायचं आहे. छान मस्त आंबोळी घावन आपलं झालेलं आहे. हे घावन काढून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनं भाजलेलं आहे, असं मस्त क्रिस्पी झालेलं आहे. असं करून घ्यायचं आहे. हे आपल्याला किती पातळ करायला पाहिजे तेवढं करू शकतो. हे आता सर्व करण्यासाठी घेत आहे. फोडणीसाठी भांडं ठेवलं आहे, त्यात मी तेल घातलं एक चमचाभर. खोबऱ्याच्या चटणीसाठी अर्धी वाटी खोबरं घेतले, 5 मिरच्या घेतल्यात, तिखट आहेत त्यामुळं कमी घेतल्यात, 5-6 लसूण पाकळ्या घेतल्यात, फुटाण्याची डाळ अर्धी वाटी घेतली, कोथिंबीर अर्धी वाटी घेतली, मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. हे सर्व मिक्सरला लावून घ्यायचं आहे.
खोबरं घालायचं आहे, मिक्सरला लावायचं आहे. जिरे मी मोहरी घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे फोडणीसाठी. चटणी तयार आहे, फोडणी तयार आहे. फोडणीच्यावर घालून घ्यायचे मस्त. या घावनाबरोबर आता आपण चटणी सर्व करण्यासाठी घेत आहोत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.